धर्मदायच्या परीक्षेमध्ये आपल्याला बरेच फिल इन the ब्लँक्सचे क्वेश्चन मिळत आहेत. प्रत्येका शिफ्टला आपल्याला 3 ते 4 क्वेश्चन्स बघायला मिळते आणि ह्या फिल इन the ब्लँक्समध्ये प्रामुख्यतः आपल्याला काय फिल करायचं असतं? आर्टिकल्स, ॲडवर्ब्स, वर्ब्स आणि प्रोनाऊन. ह्या चारच गोष्टी मी जितका ॲनालिसिस केला, जितक्या विद्यार्थ्यांशी बोलले, मला कळालेलं आहे. तर त्यामुळे मी आर्टिकल काल शिकवलं होतं, आज प्रोनाऊन शिकवत आहे आणि पुढे आपण बाकीचे 2 विषय शिकणार आहोत. आता तुम्ही माझे रेग्युलर विद्यार्थी आहात का मला माहिती नाही, पण माझ्या विद्यार्थ्यांना सब्जेक्टिव्ह, ऑब्जेक्टिव्ह आणि पझेसिव्ह नाऊन जे असतात ते माहिती आहे. ते जर तुम्हाला माहिती असेल तरच तुम्ही प्रोनाऊन्स नीट शिकू शकतात. पण इथे मी शॉर्टमध्ये तुम्हाला तरी फुल कन्सेप्ट तुम्हाला नाउन्सची, नाऊन नाही शिकत आहे आपण, नाऊन केस शिकत आहे. सगळ्यात पहिले सब्जेक्टिव्ह नाऊन तुम्ही ऐकलं असेल, याला आपण नॉमिनेटिव्ह नाऊन पण म्हणतो. इथे जो नाऊन असतो तो डुअर असतो, डुअर ऑफ ॲक्शन. ठीक आहे, म्हणजे ॲक्शन जी आहे ती करत हा असतो, करता असतो. नाऊन जो आहे तो करता असतो याच्यामध्ये. जर मला म्हणायचं आहे राम हिट the ball, आता तुम्हाला कसं कळेल की याच्यामध्ये जर तुम्हाला विचारलं what is the nominative case, what is the nominative noun in this sentence, तुम्हाला कसं कळणार आहे कोणता नॉमिनेटिव्ह आहे? तुम्ही विचारायचं हू. या क्वेश्चनला तुम्ही हू प्रश्न जेव्हा विचाराल तेव्हा तुम्हाला कळेल की नाऊन कोणता आहे याच्यातला. जर तुम्हाला उद्या असा क्वेश्चन आला किंवा कधी आला असा क्वेश्चन की नॉमिनेटिव्ह केसमध्ये कोणता नाऊन आहे, तर तुम्ही विचारायचं who hit the ball, answer आहे राम. म्हणजे जो नाऊन आहे तो आपला फर्स्ट प्लेसवरती असू शकतो सब्जेक्टिव्ह केसमध्ये आणि तो डुअर असतो, तो करता असतो, म्हणजे तो नेहमी वर्बच्या आधी येणार आहे. ठीक आहे, वर्बच्या आधी येतो नाऊन. कशामध्ये? सब्जेक्टिव्ह केसमध्ये. का सांगत आहात मॅडम तुम्ही एवढं सगळं? कारण की हे बघा, जेव्हा तुम्हाला प्रोनाऊन्स बघायचे आहेत तेव्हा सब्जेक्टिव्ह केसचे त्याचे त्याचे वेगळे प्रोनाऊन्स आहेत, ते तुम्ही ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये कधीच वापरू शकत नाही, म्हणून हे सांगत आहे. त्यानंतर नाऊन दुसरं असतं ऑब्जेक्टिव्ह केसचं. आता ऑब्जेक्टिव्ह केस काय आहे? या ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये याला आपण अक्युजेटिव्ह केस पण म्हणतो, ऑब्जेक्टिव्ह केसला अक्युजेटिव्ह केस पण म्हणतो. इथे जो नाऊन आहे त्याच्यावरती क्रिया घडत आहे, तो स्वतः क्रिया नाही करत आहे, नाऊनवरती ॲक्शन घडत आहे. आधीचंच उदाहरण आपण घेऊ, Ram hit the ball, Ram hit the ball हे आपलं आधीचं उदाहरण होतं. आता ह्या उदाहरणामध्ये राम बॉल हिट करतो आहे, he is the doer of action, म्हणून हा नाऊन कोणता आहे? हा सब्जेक्टिव्ह आहे. या सेंटेन्समध्ये किती नाऊन आहेत बरं? राम एक नाऊन आहे आणि बॉल एक नाऊन आहे. आता हा जो बॉल आहे हा कोणती क्रिया करतोय का? बॉलवरती कोणतीच क्रिया होत नाहीये, सॉरी बॉल स्वतः कोणतीच क्रिया करत नाहीये, हालाकी बॉलवरती क्रिया होत आहे. जेव्हा नाऊन वरती क्रिया होते आपण त्याला ऑब्जेक्टिव्ह केस म्हणतो. ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे काय? नाऊन ऑब्जेक्ट फॉर्ममध्ये आला आहे, तो रिसिव्हर ऑफ ॲक्शन आहे, तो डुअर ऑफ ॲक्शन नाही आहे. ठीक आहे. मग जेव्हा कधी तुम्हाला ह्या बॉलच्या ऐवजी प्रोनाऊन वापरायचं आहे त्यावेळेला तुम्ही हे प्रोनाऊन वापरणार आहात. हे सगळे प्रोनाऊन ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये येतात. जेव्हा नाऊन डुअर असतो आणि त्या नाऊनला आता आपल्याला रिपिटेटिव्ह फॉर्ममध्ये सारखं बोलायचं नाही आहे, आपल्याला त्याला रिप्लेस करायचं आहे प्रोनाऊनसोबत, तेव्हा आपण हे वापरतो. आणि जेव्हा नाऊनला आता समजा मी म्हटलं Sudha is my student, Sudha is my student, Sudha मुलीचं नाव आहे. आता मी सेकंड स्टेटमेंट वापस म्हणणार आहे, Sudha is very intelligent girl, Sudha lives in Sambhajinagar. तर त्यावेळेला काय होणार आहे, कंटिन्युअसली मी सुधा म्हणणार आहे आणि सुधा जी आहे ती सब्जेक्टिव्ह केसमध्ये आहे. का? कारण की ती ॲक्शन तिच्याबद्दल मी बोलत आहे आणि त्यावेळेला मी शी हा प्रोनाऊन वापरणार आहे. नाऊनला रिप्लेस करण्यासाठी आपण जो वर्ड वापरतो त्याला आपण प्रोनाऊन म्हणतो आणि आपलं नाऊन ज्या केसमध्ये असेल त्याच केसमधले प्रोनाऊन आपल्याला तिथे वापरावे लागतील. मी असं नाही म्हणू शकत Sudha is my student, her is clever girl, नाही, ते ऑब्जेक्टिव्हमध्ये येणार आहे. ठीक आहे, एवढं मला तुम्हाला सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह सांगायचं होतं. आता पझेसिव्ह पण असतात. पझेसिव्ह म्हणजे एखाद्या पझेसिव्ह नाऊन केस म्हणजे तो नाऊन एखादा मालकी हक्क दाखवत आहे. ठीक आहे, त्या गोष्टीला आपण noun case, possessive noun case असं बोलतो. पण पझेसिव्ह आपल्याला आज ॲडजेक्टिव्ह प्रोनाऊन बघायचे आहेत, ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगेल. ठीक आहे, आता आपल्याला कळलं सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह काय असतं. इथे आता आपण बघूया प्रोनाऊन्स काय असतात. सब्जेक्टिव्ह केसमध्ये कधी पण I, we, you, he, she, it, they हे प्रोनाऊन असतात. पण मग मॅम हे कधी कुठे कसे वापरायचे, तर हे तुम्हाला first person, second person, third पर्सनसाठी वापरावे लागतात. आता बऱ्याच स्टुडंट्सला कन्फ्युजन होतं, मॅम ॲक्च्युली फर्स्ट पर्सन काय असतं, सेकंड पर्सन काय असतं, एक्सेट्रा एक्सेट्रा. हे बघा, एक नॉर्मल सिनॅरिओ लक्षात घ्या. समजा आपल्याला स्वतःला बोलायचं असतं, सगळ्यात आधी आपण बोलायला सुरुवात करतो. कोणत्याही गोष्टीची जर चर्चा सुरू होत असेल तर सगळ्यात आधी ती आपल्यापासून होते. ह्या लेक्चरचंच घेऊन घ्या, हे लेक्चर सगळ्यात आधी मी तुम्हाला शिकवत आहे, म्हणजे गोष्ट कुठून सुरू झाली, माझ्यापासून सुरू झाली. ज्या गोष्टी माझ्यापासून सुरू होत आहेत त्या फर्स्ट पर्सन आहे, म्हणजे काय, जो स्पीकर असतो तो फर्स्ट पर्सन असतो. ओके, त्यानंतर मी एकटीच बोलले तर ती चर्चा होऊ नाही शकत किंवा हे लेक्चर फुलफिल नाही होऊ शकत. मी एकटीच माझी माझी बोलत राहिले तर मला एक तर समोर विद्यार्थी पाहिजे किंवा मला तुमच्यासारखे ऑनलाईन बघणारे विद्यार्थी पाहिजे. म्हणजे जे लिस्नर आहेत माझे ते सेकंड पर्सन आहेत. ठीक आहे, आता तुम्ही आणि मी आपण शिकत आहोत आणि मी समजा तुम्हाला महात्मा गांधींबद्दल शिकवते, ते थर्ड पर्सन आहे, ते आपल्यामध्ये इथे बसलेले पण नाही आहेत. ठीक आहे, आणि आपण थर्ड पर्सनसोबत बोलत आहोत.
गॉसिपच असेल समजा, मला गॉसिप करायची आहे तर आधी मी सुरू करेल, मी माझ्या मैत्रिणीला, माझ्या बहिणीला गोळा करेल, मग ती सेकंड पर्सन झाली आणि आम्ही दोघी मिळून जिच्याबद्दल बोलत आहोत ती थर्ड पर्सन झाली. म्हणजे ती काय आहे? About whom I am talking, ती थर्ड पर्सन झाली. पर्सन का बरं प्रोनाऊनमध्ये महत्त्वाचे आहेत? कारण की जेव्हा आपण फर्स्ट पर्सनमध्ये आय वापरतो, ठीक आहे, सेकंड पर्सन जेव्हा होतो तो, जेव्हा मी माझ्याबद्दल बोलत आहे तेव्हा मी आय बोलेल, जेव्हा मी सेकंड पर्सनबद्दल बोलत आहे तेव्हा मी यू बोलेल सब्जेक्टिव्ह केसमध्ये. जेव्हा मी थर्ड पर्सनबद्दल बोलत आहे, he is living there, he is very dumb boy, third पर्सनबद्दल बोलत तेव्हा मी ही वापरेल. मुलगी असेल तर शी वापरेल. इट कधी वापरतात? इटची खूप वेगळी केस आहे आणि खूप महत्त्वाची आहे, नीट लक्ष देऊन ऐका. त्याच्या आधी मी दे सांगून देते. जेव्हा प्लुरल असेल एखादी गोष्ट, आपण एकापेक्षा जास्त लोकांबद्दल बोलत आहोत, पीपलबद्दल बोलत आहोत, तेव्हा आपण दे वापरू. आता इट कधी वापरतात तो मॅम? It वापरतात तेव्हा जेव्हा आपण काय बघत आहोत, हे पर्सनल प्रोनाऊन आहेत बरं का. इट कधी वापरतात नीट लक्षात घ्या. आणि TCSमध्ये मी जितके ॲनालिसिस केले या इटवरतीच क्वेश्चन येतात. इट आपण पर्सनसाठी वापरू शकतो आणि इम्पर्सनल पण असतात ते. म्हणजे काय बरं मॅम, याचा अर्थ काय आहे? पर्सनसाठी जेव्हा मी इट वापरते याचा अर्थ मी लिव्हिंग थिंग्ससाठी it वापरत आहे, लिव्हिंग थिंग्ससाठी वापरत आहे. मोस्ट ऑफ the लोक तुम्हाला सांगणार नाही की लिव्हिंग थिंग्ससाठी पण आपण इट वापरू शकतो आणि नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी पण आपण वापरू शकतो, ठीक आहे. पण नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी तुम्ही 99% वेळेला इट वापरणार आहात. लिव्हिंग थिंग्ससाठी तो उरलेला जो एक अपवाद आहे 1%, तेव्हा तुम्ही वापरतात. विथ प्रूफ मी तुम्हाला इथे सांगणार आहे. का सांगत आहे बघा. I, we, you, he, she, they हे सगळे लिव्हिंग थिंग्ससाठी आहे. जर मला म्हणायचं आहे माझा AC खराब झालेला आहे तर मी हे नाही म्हणणार my AC is damaged because they are out of service किंवा because he is out of service नाही म्हणणार. का? कारण की तो लिव्हिंग थिंग आहे, मी नॉन लिव्हिंग थिंग आहे, मी त्याला इट वापरणार. My AC is not working because it is out of service. My pen is not working because its cell is finished. Me non living थिंग्ससाठी it हेच वापरणार, हेचच वापरणार. अजून जास्त तुम्हाला एम्फसाईज करून सांगत आहे की इट आपण नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी वापरतो.
ठीक आहे. लिव्हिंग थिंग्ससाठी कधी इट वापरायचं? जेव्हा आपल्याला त्या गोष्टीचं जेंडर माहिती नाही. आता मॅम असं कसं काय असतं, मुलगा असला तर रवी नाव असतं, राहुल नाव असतं, जेंडर माहिती आहे, मुलगी असली तर एक्सेट्रा एक्सेट्रा नाव असतं. ठीक आहे, जेंडर तुम्ही म्हणता माहिती आहे, पण मी काय म्हणते, कधी कधी अशी केस असते आपल्याला जेंडर माहिती नसतं. जर मी तुम्हाला म्हटलं I went to the park, a child was crying there, I think it was hungry. आता तुम्ही म्हणाल मॅम त्या चाइल्डला तुम्ही इट का म्हणलं, ही म्हणा. मी म्हणणार नाही. का? कारण त्या चाइल्डचं जेंडर मला माहिती नाही. तेच 1% केस आहे ज्या वेळेला आपल्याला लिव्हिंग थिंग्सचं जेंडर माहिती नाही तेव्हा तुम्ही तिथे इट वापरणार आहात. लिव्हिंग थिंग्सचं जेंडर माहिती नाही तेव्हा तुम्ही तिथे हमखास इट वापरणार आहात. TCSमध्ये किंवा कोणत्याही सरळ सेवेमध्ये तुम्हाला ह्या एका अपवादावरती नेहमी 100% क्वेश्चन येतात. माझ्या बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं हा प्रिपोजिशनवर क्वेश्चन आलेला आहे, हा याच्यावर आला आहे, तो त्याच्यावर आला आहे, पण हा बेसिक प्रोनाऊनचा क्वेश्चन आहे. इट तुम्ही नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी वापरता जेव्हा तुम्हाला त्या लिव्हिंग थिंगचं जेंडर माहिती नाही. जर मला म्हणायचं आहे डॉग, डॉग आता मराठीमध्ये कुत्रा कुत्री आपण म्हणू शकतो तेव्हा जेंडर कळतं, पण इंग्लिशमध्ये डॉग म्हटलं की जेंडर कळतं का? I was passing by किंवा I was passing, I was going through a road, I was going on a road and there was a dog, it was barking. ही नाही म्हणणार मी, शी नाही म्हणणार मी, मला त्याचं जेंडरच माहिती नाही, मग मी कसं काय ही म्हणू की शी म्हणू? बेबी म्हणायचं असेल मला, बेबीचं जेंडर माहिती नाही तेव्हा पण मी इट वापरणार आहे. क्लिअर आहे ही कन्सेप्ट? डन आहे आणि डस्टेड आहे. ठीक आहे, पुढे हे झालं. आता ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे जेव्हा नाऊन ॲक्शन रिसीव्ह करत आहेत, नाऊन स्वतः कोणतीच क्रिया नाही करत आहे, एखादी ॲक्शन रिसीव्ह होत आहे, त्यावेळेला आपण हे सगळे नाऊन, हे सगळे प्रोनाऊन वापरणार आहोत. ठीक आहे, इथे तुम्ही बघू शकत असाल आयचं मी होत आहे, वीचं अस होत आहे, यूचं यूच राहत आहे, सेकंड पर्सन ऑब्जेक्टिव्ह केस तशीच राहते, हीचं हिम होत आहे, शीचं हर होतं, इटचं इटच राहतं, इटचं कोणतंच दुसरं होत नाही, देचं देम होतं. हा चार्ट तुम्हाला पाठ करायचा आहे. मला सांगण्याचं जेवढं होतं, कन्सेप्च्युअल जेवढी ट्रिक होती तेवढी मी सांगून दिली. आता पॉझिटिव्ह केसमध्ये थोडंसं अजून ट्रिकी आहे, खूप महत्त्वाचं आहे, एकदा समजलं तर नेहमीसाठी लक्षात राहणार आहे तुम्हाला. आता इथे पॉझिटिव्ह केसमध्ये माय आणि माइन दोन्ही आलेला आहे. तर पॉझिटिव्ह कधी कधी ॲडजेक्टिव्ज असतात, कधी कधी प्रोनाऊन्स असतात. जसं की इथे माय जो आहे हा ॲडजेक्टिव्ह आहे आणि माइन जो आहे तो प्रोनाऊन आहे. काय आहेत? पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह प्रोनाऊन आहेत. माय आणि माइनमध्ये कसा फरक आहे? अगेन हा कन्सेप्ट जी आहे तुमच्या एक्झामसाठी खूप महत्त्वाची आहे, याच्यावरूनच तुम्हाला क्वेश्चन्स येतात. सगळ्यात आधी माय ॲडजेक्टिव्ह आहे का म्हणते मी, कारण जेव्हा कधी आपण हा माय शब्द वापरतो त्याच्यासोबत नेहमी नाऊन येतो, बिना नाऊनचा हा येत नाही. आणि जेव्हा कधी एका प्रोनाऊन्ससोबत नाऊन लगेच लागून आलेला आहे तो तुमचा ॲडजेक्टिव्ह असतो. For example, this is my car. ठीक आहे, एरर स्पॉटिंगमध्ये पण असा क्वेश्चन येऊ शकतो, फिल इन the ब्लँकमध्ये पण येऊ शकतो. इथे तुम्हाला ऑप्शन देऊ शकतात, माय येईल, माईन येईल, आय येईल, मी येईल, काय येईल. तर तुम्हाला तिथे वाटतं इथे माईन पण असू शकतो, थोडंसं वेगळं दिसतंय म्हणून माईन असू शकतं, तर नाही. इथे का बरं माय येत आहे, कारण की हा जो नाऊन आहे याला लागून जो वर्ड येतो तो नेहमी पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह असतो, पझेसिव्ह प्रोनाऊन राहणार नाही. आणि जेव्हा पझेसिव्ह प्रोनाऊनची केस आहे तेव्हा नाऊन तुम्ही एकतर खाऊन घेऊ शकता, म्हणजे नाऊन नसला तरी त्या सेंटेन्समध्ये तरी चालत आहे, किंवा नाऊन हा आधी चालला जातो. जसं की हे सेम सेंटेन्स आहे, this is my car, याला मी जर मला माईन वापरायचं आहे तर मी म्हणेल this is mine किंवा the car is mine. ठीक आहे, काय झालं, कार नंतर एक शब्द आला ज्याला आपण हेल्पिंग वर्ब म्हणतो आणि मग हा माइन शब्द आलेला आहे. सांगायचं काय आहे, जेव्हा कधी पझेसिव्ह नाऊन सोबत म्हणजे पझेसिव्ह प्रोनाऊन वापरायचं आहे तुम्हाला तेव्हा तो नाऊनला चिपकून नाऊनला लागून येणार नाही, मध्ये एक वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब येईल 100%. आणि जेव्हा कधी तुम्हाला पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरायचे आहेत तर ॲडजेक्टिव्ह प्लस नाऊनच तुम्हाला वापरावं लागेल, मध्ये पार्ट्स ऑफ स्पीचमधला एकही शब्द नको आहे मला तिथे. This is my pen हे सेंटेन्स बरोबर आहे की याला जर मला माइन वापरायचं आहे तर मी असं नाही म्हणू शकत this is mine pen, नाही. जर माइन वापरायचं आहे, तुम्हाला चेंज करायचं आहे, फिल इन the blank जर विचारली आहे तर तुम्हाला म्हणावं लागेल this is mine किंवा the pen is mine. नाऊनमध्ये आणि माइनमध्ये म्हणजेच पझेसिव्ह प्रोनाऊनमध्ये एक गॅप पाहिजे, तो गॅप कशाने फिल होणार आहे, हेल्पिंग वर्बने. ओके, I hope clear आहे मी आणि माइनमधला फरक. आता अवर आणि आर्समध्ये पण सेम आहे. अवर तुमचा पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे आणि आर्स तुमचा पझेसिव्ह प्रोनाऊन आहे. का सांगताय मॅम तुम्ही असं, कारण की जर मला म्हणायचं आहे this is my house, sorry this is our house, अवरबद्दल बोलत आहोत आपण, this is our house, ठीक आहे. आता हे आर्स जे आहे ते मी इथे लावू शकत नाही. This is ours house नाही म्हणू शकत मी. का? कारण की हा पझेसिव्ह प्रोनाऊन आहे. हा चार्ट लक्षात ठेवा. पझेसिव्ह प्रोनाऊनसोबत नाऊन कधीच येणार नाही, पझेसिव्ह प्रोनाऊनसोबत नाऊन कधीच येणार नाही. हा एक गोष्ट, ही एक ट्रिक लक्षात ठेवा. का? याचं सेंटेन्स काय होईल? This house is ours, विषय खतम. नाऊन आला, हेल्पिंग वर्ब आला आणि मग त्याच्यानंतर तुमचा पझेसिव्ह प्रोनाऊन आला. ठीक आहे, झालं. मी झालं, माइन झालं, अवर अवर्स झालं, युअर युअर्सची पण हीच सेम केस आहे, his हर हर्सची सेम केस आहे आणि इट्स जो आहे तो it, it आणि इट्स असा होतो. ठीक आहे. त्यानंतर देअरचं देअर्स होऊन जातं. I hope तुम्हाला याच्यावरनं कळलं असेल. काही मी तुम्हाला इथे सॅम्पल क्वेश्चन्स दाखवते, TCSचेच इथून तिथून मी काढलेले, की याच्यावरती क्वेश्चन कसे येतात. एक क्वेश्चन होता फाइंड the impersonal pronoun. मी तुम्हाला सांगितलं प्रोनाऊन it हा एकटाच आहे, बाकी हे सगळे जे आहेत हे पर्सनल प्रोनाऊन आहेत. जितके आपण इथे शिकलोय ना हे सगळे पर्सनल प्रोनाऊन आहेत. I, we, you, he, she, they, me, us, you, him, her, them हे सगळे पर्सनल प्रोनाऊन हे सगळे लिव्हिंग थिंग्ससाठीच येतात. नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी कधीच कोणताच प्रोनाऊन यूज नाही करत एक्सेप्ट it. It एकटाच जगातला प्रोनाऊन आहे जो आपण नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी वापरतो. 99%, 1% वेळ असते जेव्हा आपल्याला जेंडर माहिती नाही तेव्हाच आपण इट वापरतो, नाही तर वापरत नाही. ठीक आहे, हे काही क्वेश्चन्स आहेत. इम्पर्सनल प्रोनाऊन एकदा TCSने आयडेंटिफाय करायला लावला होता. It is raining हा इम्पर्सनल आहे का? आहे. का बरं म्हणताय मॅम तुम्ही? कारण की रेन जी आहे ती नॉन लिव्हिंग थिंग आहे आणि त्याच्यासोबत आपण वापरलं आहे. It is 5 o'clock again impersonal आहे कारण की टाईम जो आहे तो इम्पर्सनल आहे, नॉन लिव्हिंग थिंग आहे आणि इट वापरलं आहे. When I saw the child it was laughing, impersonal आहे का? नाही. चाइल्ड काय आहे? लिव्हिंग थिंग आहे, पर्सनल प्रोनाऊन आहे तो, त्याचं जेंडर माहिती नाही म्हणून इट वापरलेलं आहे. हे बाकीचे असे क्वेश्चन्स आहेत, तुम्ही ते पण बघू शकता. ठीक आहे, हे सॅम्पल क्वेश्चन्स आहेत. त्यानंतर हे काही क्वेश्चन्स आलेले होते TCSच्या एक्झाम्समध्येच, मी इथे काढलेले आहे. काही तलाठीचे आहेत, काही कुठले कुठले आहेत. Identify the subjective pronoun in the sentence. का सांगितलं होतं मी सब्जेक्टिव्ह? आधी नाऊन माहिती पाहिजे आणि त्या सब्जेक्टिव्ह नाऊनला रिप्लेस करणारा जो वर्ड असतो तो सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन असतो. इथे आयडेंटिफाय करायचा आहे की कोणता आपण इथे टाकणार आहे. आता इथे चार्टमध्ये आपल्याला कळलेलं आहे की बाबा मी जो आहे तो सब्जेक्टिव्हमध्ये आहे का? नाही. त्यांनी तुम्हाला सब्जेक्टिव्ह विचारलं आहे, तुमच्या चार्टमध्ये इथे नाही आहे तो, ते ऑप्शन तुमचं लगेच कट होऊन गेलं. ठीक आहे. आता हिम, हिम आहे का इथे? हिम सब्जेक्टिव्हमध्ये आहे का? नाही, ते तर ऑब्जेक्टिव्हमध्ये गेलं, ते पण ऑप्शन तुमचं, हिम पण नाही आहे. त्यानंतर मी, मी सब्जेक्टिव्हमध्ये आहे का? सॉरी, ही होतं पुढे, ही सब्जेक्टिव्हमध्ये आहे का? आहे.
ठीक आहे बाबा, ही आन्सर असू शकतं. आणि लास्ट काय? देम. देम सब्जेक्टिव्हमध्ये आहे का? नाही, ऑब्जेक्टिव्हमध्ये, म्हणजे तुमचा आन्सर ही आहे. ठीक आहे, अशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात. पुढचा क्वेश्चन होता choose the correct possessive form. Possessive form correct कसा आहे तो आपल्याला इथे विचारला आहे. The pen is my, काय हा पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे. The pen is my, my काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे. ऑलरेडी सांगितलं होतं मी तुम्हाला. मग ॲडजेक्टिव्ह नाऊनला लागून यायला पाहिजे. नाऊनच्या मध्ये तर इथे एक हेल्पिंग वर्ब आलाय, हे चुकीचं आहे. This pen is mine बरोबर वाटतंय हे. This pen is I याचा काही संबंधच नाही आहे. का? कारण की आय तुमचा पझेसिव्ह प्रोनाऊनच नाही आहे ना, आय तर इकडे सब्जेक्टिव्ह प्रोनाऊनमध्ये येतो, आन्सर चुकीचा आहे. This pen is me <laughs> म्हणजे हा पेन मी आहे. फुलिश, एकतर बनवलेलं पण फुलिश आहे आणि दुसरी गोष्ट हा मी जो आहे तो ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये येतो. ठीक आहे, माय आणि माइन हे दोघंच पझेसिव्ह प्रोनाऊन आहे. हे दोन तुम्हाला दिसले असते तर तुमचं ऑलरेडी सी आणि डी ऑप्शन गेलं असतं, बी आणि एमध्ये तुम्ही खेळले असते. हे ए बरं का, बी आणि एमध्ये तुम्ही खेळले असते. मग तुम्हाला वाटलं असतं की कोणतं बरोबर आहे, मग पेन आणि माय, माय तर पझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह आहे, प्रोनाऊन नाही आहे, मग तुमचं हे गेलं असतं कारण इथे वर्ब आलेला आहे आणि हे आन्सर आहे. Identify where it is used as an impersonal pronoun. Impersonal म्हणजे नॉन लिव्हिंग थिंग्ससाठी वापरलेलं आहे हे प्रोनाऊन. मग आता इथे कुठे वापरलेलं आहे? इम्पर्सनल ज्यांना माहिती नसतं अर्धे मुलं तिथेच ढूस होऊन जातात. ठीक आहे, I saw the baby, baby living thing आहे, हे आन्सर गेलं. The dog lost it, living thing आहे, हे गेलं. It is raining, बघा आधी पण एक विचारलं होतं, आता पण इथे it is raining जशाला तसं आहे. रेनिंग नॉन लिव्हिंग थिंग आहे, हे आन्सर आहे. बऱ्याच स्टुडंट्सला इथे माझ्याशी जे विद्यार्थी बोलतात इथे त्यांना डाऊट येतो की मॅम इथे पण आपल्याला काही कळत नाही आहे, लिव्हिंग आहे की नॉन लिव्हिंग थिंग आहे. मग तेच तर आपल्याला कळत नाही आहे की तिथे लिव्हिंग आहे की नॉन लिव्हिंग थिंग आहे. I found it in the garden, माहिती नाही तो जो भेटला तो कुत्रा होता, मांजर होती, साप होता, काय होतं माहिती नाही. ते एक तर लिव्हिंग थिंग असू शकतं किंवा फूल असू शकतं, काहीही असू शकतं, नॉन लिव्हिंग थिंग पण असू शकतं. फूल तर नाही आहे नॉन लिव्हिंग थिंग, पण दुसरी कोणतीही गोष्ट इथे असू शकते. त्यामुळे इथे 50-50 चान्सेस आहे. हे आन्सर का द्यायचं जेव्हा आपल्याला हा रेन गोष्ट जी आहे ती नॉन लिव्हिंग थिंग आहे माहिती आहे तेव्हा. ठीक आहे, म्हणून याचा आन्सर सी असणार आहे. I hope तुम्हाला जर उद्या हे क्वेश्चन्स आले तर तुम्ही एकदम नीट शांतपणे सोडवणार आहात, कारण आपण हे सगळे नीट बघितलेले आहेत. इटचा उपयोग नीट करा, इट जास्त वेळेला एक्झाम्समध्ये येतं. आणि I hope तुम्हाला हे सेशन खूप जास्त युजफुल झालेलं असेल. जर झालं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मला मग कधी कधी असं वाटतं की बाबा व्ह्यूज सगळे करतात, स्वतःचं काम करून चालले जातात, पण सबस्क्राईब कोणी करत नाही. तर प्लीज जर कोणी एफर्ट्स करत असेल तर त्यांना रिवॉर्ड द्या. मी कोणती तुम्हाला फीस नाही मागत आहे आणि मला आवडत पण नाही ते, मला फक्त शिकवायला खूप आवडतं. तुमच्याकडनं मला फक्त जर तेवढी एक गोष्ट मिळाली तर खूप चांगलं होईल. Thank you, thank you so much.